रायगडच्या पालकमंत्री अदिती तटकरेच होणार, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांना विश्वास. ध्वजारोहणाचा मान मिळाल्याने खालापूरमधील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. रायगड जिल्ह्यात 15 ऑगस्टला मुख्य ध्वजवंदन कोण करणार अशी चर्चा कित्येक दिवस रंगली होती. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने राज्यात जिल्ह्यात कोण ध्वजवंदन करणार याची यादी जाहीर केली असून यामध्ये रायगडचे ध्वजवंदन महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे याच करणार असल्याचे म्हटले जात आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये वाद आहे. यावेळी ध्वजवंदन करण्याचा मान शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांना मिळावा अशी इच्छा मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केली होती. त्यामुळे कुठेतरी शिवसेनेला मान मिळेल अशी आशा शिवसेनेला होती. मात्र हा मान अदिती तटकरे यांना मिळणार असल्याने शिवसेनेमध्ये पुन्हा अस्वस्थता निर्माण झाली आहे. मात्र अदिती तटकरे यांना हा मान मिळाल्याने भविष्यात पालकमंत्रीपदही त्यांनाच मिळेल अशी आशा पल्लवित झाल्याने कर्जत खालापूरमधील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. अदिती तटकरे यांचे कार्य महान आहे. त्या स्थानिक पातळीवर राहून काम करतात. महाड येथील महापूर असो वा इर्शालवाडीची दुर्दैवी घटना असो, अशा ठिकाणी त्या स्वतः उपस्थित राहून जनतेला सहकार्य करीत असतात. जनतेच्या मनातील पालकमंत्री म्हणून अदिती तटकरे यांची ओळख निर्माण झाल्याने त्यांच्या कार्याची दखल घेत यावर्षीही रायगडच्या पालकमंत्री अदिती तटकरे याच होतील असा विश्वास खालापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी व्यक्त केला आहे.
आज जो शासनाने निर्णय दिला आहे रायगड जिल्ह्यामध्ये झेंडावंदन करण्यासाठी आमच्या ताई आदिताईंना जो मान दिला आहे, निश्चित खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आनंदाची गोष्ट आहे, गोड अशी बातमी आहे. ताई ज्या पद्धतीने काम करतायत, जनतेच्या मनामध्ये पालकमंत्री म्हणून ताईंचंच नाव आहे. मूर्ती लहान आहेत पण ताईंची कीर्ती महान आहे. ताई बोलण्यापेक्षा जास्त कामावर लक्ष देत आहेत आणि शासनाने, मी म्हणेन मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतली आणि ताईंना ते मान दिलेलं आहे. आदिताई असतील, मोठे साहेब असतील, अजितदादा असतील, नेहमी काम करण्यावरती त्यांना विश्वास आहे. रायगड जिल्ह्याचा जर विकास करणार असतील तर फक्त त्या आदिताईच करू शकतात. मुख्यमंत्र्यांनी जो कार्यक्रम दिला होता 100 दिवसाचा, त्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आदिताई ह्या सर्वात उत्कृष्ट मंत्री म्हणून त्यांना मान भेटलेला आहे. ताईंच्या काम करण्याची पद्धत आपण पाहिली असेल, महाडमध्ये झालेला पूर, इर्शाळवाडी दरडग्रस्त, त्या ठिकाणी ताई स्वतः उपस्थित राहून त्या लोकांना मदत करत होते आणि सर्व जनता पाहत होती. रायगड जिल्हा पूर्ण महाराष्ट्र पाहत होता.
अशा ताईला झेंडावंदन करण्याचा मान भेटला आहे निश्चित. आणि भविष्यामध्ये जर ताईंना पालकमंत्री भेटलं तर त्याच्यामध्ये नवल असं काही नाही वाटणार. बोलणाऱ्यांनी फक्त बोलण्याचं काम करावं. रायगड जिल्ह्यामध्ये झेंडावंदनाचा जो मान भेटलेला आहे त्याच्यामागचं कारणं पण तीच आहेत. राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेलं आहे हे पद, पालकमंत्री पद. आपण ती यादी पाहिली असेल, ज्या यादीमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे का ज्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्या पालकमंत्र्यांनी ते झेंडावंदन करावं. म्हणजे रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आदिताई तटकरे हे जाहीर केलेलं आहे. आणि त्या गोष्टीच्या बाबतीमध्ये विरोधक काय बोंबलत असतील, ओरडत असतील, त्यांच्या ओरडण्याकडे विशेष असं कोण लक्ष देत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. त्यांची इच्छा आहे खूप, आम्हाला पालकमंत्री पद पाहिजे, पण कशासाठी पाहिजे तुम्हाला? जर खरोखर विकास कामं करायचं असेल तर तुम्ही ताईंना का देत नाही, ताईंना का विरोध करता? रायगड जिल्ह्याचा विकास तुम्हाला नको आहे आणि विकास करायचा असेल तर फक्त ते ताईच करू शकतात, आदिताई तटकरे. माझी शासनाला एक विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे, कार्यक्षम मंत्री म्हणून आपण ज्यांचे सन्मान केला आहे आपण त्यांनाच ते पद द्यावं. मुले ताईंना झेंडावंदन दिल्यामुळे आता कर्जत खालापूरमध्ये खऱ्या अर्थी विकासाची गंगा पुन्हा एकदा चालू होईल. रायगड जिल्ह्याचा विकास जो काय थांबला आहे तर निश्चित ताईंच्या माध्यमातून त्या विकासाला पुन्हा एकदा सुरुवात होईल. आणि खालापूरमध्ये जे काय पाण्याचे प्रश्न असतील, रोडचे प्रश्न असतील, हॉस्पिटलचे प्रश्न असतील, अशा अनेक समस्या आहेत त्या ताईंच्या माध्यमातून निश्चित त्या मार्गी लागतील. त्यामुळे आता खालापूर तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड असा आनंद आणि जल्लोष करतायत आणि ही खालापूर तालुक्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे.